buldhana जिल्ह्याच्या चिखली तालुक्यात मध्यरात्री दरोडेखोरांच्या टोळीनं हैदोस घातला. त्यांनी एका दाम्पत्याला क्रूरपणे मारहाण केल्यामुळे महिला गंभीर जखमी झाली. चिखली शहरातील गजानन नगर परिसरातील ही घटना असून यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित झाला आहे. चिखली शहरात शनिवारी रात्री उशिरा दरोडेखोरांच्या टोळीनं हैदोस घातला. त्यांनी एका दाम्पत्याला क्रूरपणे मारहाण देखील केली. यात ही महिला गंभीर जखमी झाली आहे. चिखली शहरातील गजानन नगर परिसरातील गजानन नवले यांचे कुटुंबीय राहतात. त्यांच्या घरात 6 दरोडेखोरांनी मागचं दार तोडून प्रवेश केला. गजानन नवले आणि त्यांच्या पत्नी अलका या मागील बाजूला झोपलेल्या होत्या, तर नवले यांचे भाऊ पप्पू हे समोरच्या खोलीत झोपले होते. कारमधून आलेल्या दरोडेखोरांनी या पती पत्नीला उठवून सोने आणि पैशांची विचारणा केली. या दरम्यान त्यांनी अलका नवले यांच्या हातावर रॉडनं मारून त्यांच्या हाताला दुखापत केली. याशिवाय त्यांच्या डोक्यावरही मारहाण केली. दरम्यान अलका नवले यांची आरडाओरड ऐकून त्यांचे दीर पप्पू नवले धावत आले. याशिवाय शेजारी देखील धावून आले. यामुळे घाबरलेल्या दरोडेखोरांनी कारमधून पळ काढला. दरम्यान नागरिकांनी दरोडेखोरांचा पाठलाग केला, मात्र त्यांना पकडण्यात ते अयशस्वी ठरले. दरम्यान या घटनेबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला, तर जखमी दाम्पत्याला रुग्णालयात दाखल केलं. या मारहाणीत अलका नवले यांच्या डोक्याला तब्बल 35 टाके लागले आहेत.
रात्री साधारणतः 1:30 वाजेपासून तर 2 वाजेच्या दरम्यानमध्ये आमच्या घराचा मागचा दरवाजा तोडून 2 इसम घरात आले. आमचे मोठे भाऊ आणि आमचे मोठे भाऊजाई गजानन सीताराम नवले आणि अलका गजानन नवले हे दोघं जण झोपले असताना त्यांनी चोरीच्या उद्देशाने आले आणि त्यांना एकदम मारझोड चालू केली. त्यांचा आरडाओरडा ऐकून मी अलीकडच्या रूममधून झोपलेलो होतो, तर मी त्यांचा आरडाओरडा ऐकून तिथं गेलो तर ते मला बघून त्यांनी ते पळत सुटले तिकडं मागच्या घराच्या बाजूला.
कोणाला मारलं नाही?
त्यामध्ये आमचे मोठे भाऊ गजानन सीताराम नवले व आमच्या मोठ्या वहिनी अलका गजानन नवले यांना त्यांनी दोघांनी मारझोड केली.
चोर होते चोर. हा, दोघं जण दिसले, अजून होती म्हणतात बाहेर, पण मला दोघं दिसले. पिवळी जर्सी घालेली होती, पॅन्ट घालेली होती, काही तोंडाला बांधेल नाही काही नाही. आणि त्याने ना डोक्यात मारलं, डोक्यात मारलं तशी आरडले मी, मग मागून हातावर मारलं, आरडले तर आमचा देर पळत आला, पळत आला तसे त्याला खुर्ची मारली. धरल्या जात होता तो, पण मग ते मग रक्त पाहून मला धरलं त्याने आणि आम्हाला समजा दोघायला येल बेसूत केलं.